जाहीर निमंत्रण. प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त दिनांक वीस ते बावीस जानेवारीपर्यंत भव्य कार्यक्रमाचे आयोजन. स्थळ मोतेवार साडी सेंटर समोर, कापड लाईन, मेन रोड, पुसद. अयोध्या येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता महिलांचे सुंदरकांड व हळदी कुंकू कार्यक्रम. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भजन संध्या आणि दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दहा ते एक वाजेपर्यंत भजन कीर्तन व पूजन कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व बंधू भगिनी, युवा बालमित्रांसह सर्वांना या कार्यक्रमाचे जाहीर निमंत्रण देण्यात येत आहे. कृपया सर्वांनी सदर कार्यक्रमात सहभागी व्हावे ही विनंती. विनीत अनिल ठाकूर, प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती पुसद, व्यापारी संघटना कापड लाईन मेन रोड पुसद, समर्थ सनातन हिंदू धर्म संस्था, हरीश गावंडे मित्र परिवार पुसद.